प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 5 ऑगस्टच्या भागामध्ये आदित्य सावनीला मिठी मारतो आणि रडायला लागतो. सावनी पण रडत असते. मग सावनी आपले डोळे पुसते आणि आधी बाळा, आता आपण रडायचे नाही, तर आपण आता रडवायचे आहे. हे सगळं वेळ आपल्यावरती कुणामुळे आले माहिती आहे का? ही फक्त आणि फक्त मुक्ता आणि तिची बहीण मिहिका यांच्यामुळे आपल्यावरती वेळ आलेली आहे. पण आता आपण रडत बसायचं नाहीये, तर यांना रडवायचं आहे. कारण या दोघींनी प्लॅन करून माझं लग्न मोडलं आणि त्या मिहिकाने स्वतः हर्षसोबत लग्न केलं आणि म्हणून आणि म्हणून फक्त हर्षने आपल्याला सोडून दिलेलं आहे. या सगळ्याचा मी बदला घेणार आहे. तू एक गोष्ट लक्षात ठेव, या सगळ्यामध्ये जर का यांनी आपल्याला पुन्हा त्रास दिला ना, तर आता मात्र यांना आपण सोडायचं नाही. असं म्हणत इकडे आता सावनी आदित्यच्या मनामध्ये उगाचच विष पेरत असते आणि यांच्या विरुद्ध म्हणजे मुक्ता, मिहिका, सागर यांच्या विरुद्ध याचं मन भडकवत असते. आपण यांना सगळ्यांना धडा शिकवायचा, आता सहन करायचं नाही, असं म्हणत ती त्याला काहीतरी सांगते आणि आपल्या जवळ घेते. आदित्यच्या मनामध्ये आता या सगळ्या प्रकरणामुळे उगाचच मुक्ताबद्दल अजूनच राग वाढायला लागतो. तोपर्यंत इकडे आता इंद्रा खूप चिडलेली असते. इंद्रा चिडलेली असते आणि आता इंद्रा सांगत असते, जरा जरा मी हिला काय चांगलं बोलले, जरा हिला मी चांगलं बोलून हुश केलं तर हिने हे सगळं केलं. सवतीच्या मुलाला म्हणजे इथपर्यंत ठीक आहे, आपल्या आधीला इकडे आणलं, सवतीची हळद केली, सवतीची मेहंदी केली, आता सवतीला पुन्हा घरात घेऊन आले. इतकं सगळं घडून सुद्धा हे सगळं करायला या मुक्ताला सांगितलेलं कोणी? आता या मुक्ताला मी सोडणार नाहीये, तिला चांगला जाब विचारते. यावरती स्वाती म्हणते, आई जरा हळू बोल ना मम्मी. यावरती इंद्रा म्हणते, मी काय घाबरते काय? सागरच्या पहिल्या बायकोला पण मी घाबरत नव्हते आणि या पण बायकोला घाबरत नाहीये, तिला येऊ दे, मी जाब विचारते. असं म्हणत आता इकडे चिडलेली इंद्राने मुक्ताला बोलवणं धाडलेलं असतं. तोपर्यंत मुक्ता बाहेर येत आणि म्हणते, मम्मी तुम्ही मला बोलवलं का? यावरती इंद्रा म्हणते, हो तुला बोलवलं. अगं तुला जरा काय मी चार गोष्टी चांगल्या बोलले आणि जरा मी सुटकेचा निश्वास सोडला तर तू तर माझ्या डोक्यावरती बसून पुन्हा तेच वागायला लागलीस का? चांगुलपणा चांगुलपणा किती करायचा? अगं डोकं फिरलंय का तुझं? दर वेळेला हेच सगळं करत आलीस. यावरती मुक्ता सांगते, मला आदित्यचा फोन आला, आदित्यचा फोन आला तेव्हा सागर इकडे नव्हते, त्यानंतर मी काय करणार होते? माझ्या जागी सागर असते त्यांनी सुद्धा हेच केलं असतं. यावरती चिडलेली इंद्रा म्हणते, तुझ्या जागी सागऱ्या असताना तर हे असं केलंच नसतं, तिला हॉटेलच्या रूमवरती सोडून आला असता, हॉटेलच्या रूमवरती दोघांनाही सोय केली असती. आदित्यला इकडे आणलंस त्याबद्दल माझं काही म्हणणं नाहीये, पण सावनीला इकडे आणून तू आयुष्यातली परत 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 खूप मोठी चूक करते आहेस. यावरती मुक्ता सांगते, मी आधीला त्या अवस्थेत पाहिलं ना आणि मग मला काही सुचलं नाहीये. यावरती सागर येतो आणि मम्मी बोलते ना ते बरोबर आहे, तुम्ही सावनीला इकडे आणून खूप मोठी चूक केलेली आहे, सावनीच्या चुकांवरती दरवेळेला पांघरून घालण्याचं बंद करा. दरवेळेला सावनीच्या या वागण्याचं तुम्ही समर्थन करताय हे पूर्णपणे चुकीचं आहे. आदित्यसाठी तुम्हाला वाटतंय इथपर्यंत ठीक आहे, पण सावनीला इकडे आणण्याची काहीच गरज नव्हती. मम्मी म्हणते ते बरोबर आहे. यावरती मुक्ता रडायला लागते आणि ती सांगते, तुम्ही सगळ्यांनी आदित्यला त्या अवस्थेमध्ये पाहिलेलं नव्हतं. आदित्यची अवस्था मी पाहिली होती. मी पाहिलं होतं की आदित्यला त्या अवस्थेमध्ये किती त्रास होतोय ते. म्हणून मी ज्या वेळेला त्याला पाहिलं, त्याला त्याची आई ही ना एका कचरपट्टीमध्ये पडलेली होती. त्याची आई ज्या वेळेला कचरपट्टीमध्ये पडली होती तेव्हा त्या एवढ्याशा मुलाला काय वाटलं होतं ना, हे मी जाणवलं, मी अनुभवलं. आणि ज्या वेळेला मी त्याला म्हटले ना, आधी घरी चल, त्यावेळेला तो मला म्हटला, कुठचं घर, मी कोणत्या घरी जाऊ, मला तर कोणतं घरच नाहीये. असं म्हणत आदित्यने मला हे सांगितल्यावरती मी त्याला सांगितलं, बाळा तुला घर पण आहे, तुला घर आहे, तुझं कुटुंब आहे, तू माझ्यासोबत चल. त्यावेळेला कुठे तो माझ्यासोबत यायला तयार झाला. मी तुमच्या सगळ्यांच्या समोर हात जोडून विनंती करते, आधीला पुन्हा आता परक करू नका. आधीला हे घर आपलं आहे असंच वाटू दे. यावरती इंद्रा म्हणते, तुला काय वाटतं, आम्हाला आधीची काळजी नाही का? तुला सुद्धा आधीची काळजी आहे हे आम्हाला माहिती आहे. हे रडणं बंद कर बरं. मग इकडे आता सागर तिला जवळ घेतो आणि तुमचं वागणं तुमच्या जागी बरोबर आहे, पण सावनी किती धूर्तबाई आहे तुम्हाला माहिती आहे ना, मग तुम्ही दरवेळेला ह्या अशा चुका का करता, असं म्हणत तो आता इकडे मुक्ताला समजवण्याचा प्रयत्न करत असतो. त्यावेळेला इंद्रा म्हणते, हे बघ रडू नकोस, आता तू पोरांची जबाबदारी स्वतःवरती घेतलेली आहेस ना, डोळे पुस आणि दोन्ही पोरांना जा बरं झोपवून घे. पण एक लक्षात ठेव, मी जे सांगते ते नीट लक्षात ठेव, या सावनीला पुन्हा या घरामध्ये आणून तू चूक केलेस हे वाक्य माझं नेहमी लक्षात ठेव. असं म्हणत इंद्रा आता इकडे मुक्ताला समजवण्याचा प्रयत्न करते आणि तिला सांगते, जा आता झालं तेवढं रडून खूप झालं, मुलांची जबाबदारी तुझ्यावरती आहे, तू त्यांना सांभाळचा. असं म्हणत ती आता मुक्ताला रूममध्ये पाठवते. मग मुक्ता आणि आता सागर हे दोघं जण रूममध्ये येतात. तोपर्यंत सई आदीला खेळवण्यासाठी किंवा सई आदीला समजवत सगळं सांगत असते. ती आदीला सांगत असते, हे बघ, हे माझ्याकडे दोन दोन टेडी आहेत, या टेडींपैकी हा टेडी असं करतो, हा टेडी मला खूप आवडतो, असं सांगून ती आता आदित्यला हसवण्याचा, त्याला समजवण्याचा प्रयत्न करत असते. तोपर्यंत मुक्ता आणि सागर टोकून टोकून पाहतात. सई आपल्या भावाला हसवण्यासाठी हत्ती आणि मुंगीचा जोक सांगत असते. हत्ती आणि मुंगीचे टिपिकल जोक सांगून सुद्धा आदित्य काही हसत नसतो आणि त्याला हसू येत नाही म्हणून सईला वाईट वाटतं. मग मात्र सागर आणि मुक्ता आत येतात. त्यावरती सागर म्हणतो, सई अगं कसले फालतू जोक सांगतेस, असे जोक सांगून कधी कुणाला हसायला येतं का? यावरती मुक्ता म्हणते, हो तर आम्हाला मात्र असे जोक आवडतात आणि असे जोक ऐकून आम्हाला सगळ्यांना हसू येतं. काय हसण्यासाठी निमित्त थोडी लागतं, हसू आलं की हसायचं असतं. सागर म्हणतो, बिलकुल नाही, या असल्या जोकवरती कोण हसतं, छोटी छोटी पोरं पण हसत नाहीयेत, हे काय, ही काय आधीला हसवणार. मी जोक सांगू का? मी असा जोक सांगतो ना त्याच्यामुळे बघा कुणाला कुणाला हसू येतंय ते. यावरती मुक्ता म्हणते, सांगा सांगा तुमचा जोक तरी सांगा. मग आता इकडे सागर आदित्यला हसवण्यासाठी जोक सांगण्याचा प्रयत्न करतो आणि तो सांगतो, मी पण हत्ती आणि मुंगीचा जोक सांगणार आहे. एक हत्ती आणि मुंगी होते, तर ना दोघं जण लपाछपी खेळत होते. तर हत्ती पहिल्यांदा लपत होता. हत्ती लपत असताना मुंगीने त्याला एका सेकंदामध्ये शोधून काढलं. कसा बरं सांगा, कुठे लपला असेल तो हत्ती बरं सांगा. यावरती सई सांगते, तो लाईटच्या पोलच्या मागे लपला असेल. आधी म्हणतो, अजिबात नाही. सागर म्हणतो, बिलकुल नाही बरं, लाईटच्या पोलच्या मागे का लपेल? यावरती सई म्हणते, मग तुम्हीच सांगा, तुम्हीच सांगा तो कुठे लपला होता ते. यावरती सागर सांगतो, अगं तो तर मुंगीच्या मागे लपला होता. असं म्हणत आता इकडे सागर सगळ्यांना हसवायला लागतो. सई हसते, मुक्ता हसते, पण इकडे आदित्यच्या चेहऱ्यावरचं हसू काही खुलत नसतं. मग आता सागर म्हणतो, ठीक आहे, आता दुसरा जोक. दुसरा जोक म्हणजे त्या जोकचा सेकंड पार्ट मी तुम्हाला सांगतो. खरं सांगू का तर पुढल्या वेळेला मुंगी लपते, मुंगी लपते आणि ज्याप्रमाणे मुंगीने हत्तीला एका सेकंदात शोधून काढलं त्याप्रमाणे हत्ती मुंगीला एका मिनिटात शोधून काढतो. कसं काय सांगा बरं? असं म्हटल्यावरती मग मात्र काय काय गेस केले जातात. मुक्ता सईला सांगते की असं बोल तसं बोल, पण प्रत्येक गोष्टीला आता मात्र सागर नकार देत असतो, अजिबात नाही. मग त्यावरती सई म्हणते, मी हारले, तुम्ही सांगा बरं. त्यावरती आता सागर सांगतो, अगं कारण ती देवळात जाऊन लपली होती, पण देवळाच्या बाहेर तिने चप्पल काढली होती ना म्हणून. असं म्हणत आता पुन्हा एकदा फालतू जोकवरती दोघी जणी हसायला लागतात. पण काही केल्या आदित्य मात्र हसत नसतो, आदित्यला हसूच येत नसतं. आणि या सगळ्यामध्ये आता सागर म्हणतो, मला ना एक महत्वाचा कॉल करायचा आहे. तोपर्यंत सई म्हणते, आत्ता मला जोक ऐकून सुद्धा कंटाळा आलेला आहे, मला जोक ऐकून कंटाळा आल्यामुळे मला आता गोष्ट सांग, स्टोरी टाईम. आता हा स्टोरी टाईम आहे आणि या स्टोरी टाईममध्ये तू मला गोष्ट सांग मुक्ताई. असं म्हटल्यावरती मग मात्र मुक्ता दोघांनाही बेडवरती घेऊन स्टोरी सांगण्यासाठी येते आणि सागर फोन करण्यासाठी बाहेर जातो. तिघजण आता बेडवरती गोष्ट ऐकत असतात. तोपर्यंत सागर फोन घेऊन बाहेर येतो आणि आता त्याला सावनी धडकते. सावनी त्याला धडकते आणि त्याला म्हणते, सागर ऐक, मला तुझ्याशी महत्वाचं बोलायचं आहे. तू आम्हाला या घरात आणलंस ना, तुझे उपकार कसे फेडू हे काही मला कळत नाहीये, पण तू या घरात आम्हाला आणलंसच का? मी ना उद्याच्या उद्या इथे निघून जाते. आधीच तू आमच्यावरती खूप सारे उपकार केलेस, अजून आमच्यावरती काहीही उपकार तू करू नकोस. मी उद्याच्या उद्या आदित्यला इथून घेऊन निघून जाईन. माझे काही मित्रमैत्रिणी आहेत, त्यांना मी या नोकरीबद्दल विचारलेलं आहे, म्हणजे माझ्यासाठी काहीतरी जॉब शोधायला मी त्यांना सांगितलेलं आहे आणि मग ते माझ्यासाठी नक्कीच जॉब शोधतील. माझ्यासाठी जॉब शोधल्यावरती मग मी इथून निघून जाईन. माझं आणि आदित्यचं काय करायचं हे मी बघेन. असं म्हणत इकडे आता सावनी ड्रामा करायला लागते. यावरती सागर म्हणतो, हे बघ, तुझा हा ड्रामा बंद कर. दारू पिऊन पडलेली होतीस, मुलावरती काय संस्कार होतील याचे जरा तरी विचार कर. यावरती सावनी म्हणते, हे बघ, मला हे असे उपदेश नाही सांगायचे, मी तुला तेच सांगण्याचा प्रयत्न करते की मी उद्या निघून जाईन. यावरती सागर म्हणतो, तू जा, माझ्या आदित्यला मी कुठेही पाठवणार नाही. सावनी म्हणते, एक गोष्ट लक्षात ठेव, मी जिथे जाईन ना तिथेच माझा आधी जाणार आहे. असं म्हणत आता मात्र इकडे ती सागरला सांगत असते, आधी माझ्याशिवाय राहूच शकत नाही आणि माझ्या आधीशिवाय मी सुद्धा राहू शकत नाही. असं म्हणत सावनी आदित्यला आपल्या सोबत घेऊन जाणार हे म्हटल्यावरती सागरला थोडंसं अस्वस्थ वाटतं. तोपर्यंत इकडे आता मुक्ता एका हुशार मुलाची गोष्ट सांगत असते. गोष्ट ऐकता ऐकता सई झोपते. अर्धवट गोष्ट ऐकून सई झोपल्यावरती आदित्य म्हणतो, सई झोपली. यावरती मुक्ता म्हणते, ठीक आहे बाळा, मी तुला गोष्ट सांगू का? यावरती आता आदित्य म्हणतो, नको, सई झोपले, तुम्ही तुमची गोष्ट इथेच थांबवा. असं म्हणत रूडली आदित्य आता इकडे मुक्तासोबत बोलतो. मुक्ता म्हणते, ठीक आहे बाळा, आपण ही गोष्ट इथेच थांबवूया. असं म्हणत मुक्ता आदित्यची आगाऊगिरी अजूनही लक्षात न घेता त्याला आपण गोष्ट थांबवूया असं प्रेमाने सांगते. तोपर्यंत तिकडे सावनी येते. आधी बाळा चल आपल्या खोलीत झोपायला चल बरं. यावरती आता मुक्ता म्हणते, सावनी आज आदित्यला झोपू दे ना इकडे. यावरती आदित्य म्हणतो, नाही, मला माझ्या मम्माजवळ झोपायचं आहे. असं म्हणत आदित्य तिकडून निघून जायला निघतो. तोपर्यंत सईने आदित्यचा झोपेत सुद्धा हात पकडून ठेवलेला असतो. सईने हात पकडल्यामुळे आदित्यला तिकडून उठता येत नाही. त्यावरती मुक्ता म्हणते, ऐका ना सावनी, आज बघा ना, आज या सगळ्यामध्ये दोघांना एकत्र झोपू दे. कसा सईने आपल्या भावाचा हात धरून ठेवलाय, आजच्या दिवस झोपू दे, उद्या तुमच्याकडे येईल झोपायला. यावरती आधी म्हणतो, नाही, पण मला माझ्या मम्माजवळच झोपायचं आहे. त्यावरती आता मात्र इकडे मुक्ता म्हणते, ठीक आहे, आधी तुला मम्माकडे झोपायचं आहे ना. असं म्हणत जगातला सगळ्यात मूर्खपणा मुक्ता करत असते आणि ती सांगत असते, सावनी एक काम करा, आधीला तुमच्याजवळ झोपायचं आहे, सईला आधीजवळ झोपायचं आहे, तर एक काम करा, तुम्ही इकडे या, मी बाहेर जाते. असं म्हणत आपल्याच बेडरूममध्ये ती आता इकडे सावनीला झोपायला जागा देते. सावनीला जागा देऊन ती बाहेर पडते आणि दरवाजामध्ये येऊन थोडीशी थबकते. दरवाजामध्ये थबकल्यावरती मुक्ताचं पाऊल बाहेर आणि सावनीचं पाऊल आत पडतं. सावनी म्हणते, आज तुला तुझ्या बेडरूममधून बाहेर काढलेली आहे, ही तर फक्त सुरुवात आहे. तुला तुझ्या घरातून बाहेर काढायला आणि मला तिथे कब्जा करायला वेळ नाही लागणार. सावनीच्या डोक्यामध्ये कपटी प्लॅनिंग चालूच असतात आणि त्याच्यातच मुक्ता तिला भर घालत असते. मूर्खपणाचा कळस करत मुक्ता आता सावनीला बेडरूममध्ये ठेवून बाहेर येते. ऑलरेडी सागर बाहेर कॉफी पीत बसलेला असतो. त्यावरती मुक्ताचा पडलेला चेहरा बघून सागर म्हणतो, काय झालं, आधी झोपला का, सई झोपली का? यावरती मुक्ता सांगते, गोष्ट ऐकता ऐकता सई माऊ कधीच झोपली, आधी पण झोपलाय, का नाही झोपणार, त्याची मम्मा आहे ना त्याच्यासोबत. म्हणजे सई आणि आदित्य हे बेडरूममध्ये झोपलेत आणि सावनी पण आपल्या बेडरूममध्ये झोपल्यात. सागरला तर डोक्याला हात मारून घेऊ की आता काय करू हेच कळत नसतं. सागर आता विचार करतो, ह्या किती चांगले आहेत, म्हणजे इतकी पण साधी गोष्ट ह्यांना कळत नाहीये की सावनीला आपल्या बेडरूममध्ये जागा देऊ नये आणि आता दिले तर दिले, पण त्याचं यांना खूप वाईट वाटते. नाही नाही, यांना हसवण्यासाठी मला काहीतरी करायलाच पाहिजे असं म्हणत सागर आता युक्ती करतो आणि तो आता आई आई ग माझ्या ना क्रॅम्प आला क्रॅम्प आला असं जोरात ओरडतो. मुक्ता घाबरते, काय झालं, कुठे क्रॅम्प आला बघू जरा असं म्हणत मुक्ता उठते आणि आता सागरच्या कुठे क्रॅम्प आला हे पाहण्याचा प्रयत्न करत असते. सागर मुद्दाम इकडे दुखतंय तिकडे दुखतंय असं म्हणत मुक्ताला इकडून तिकडून दोन्हीकडून नाचवत असतो. इकडे क्रॅम्प आलाय तिकडे क्रॅम्प आलाय असं बोलता बोलता एका पॉइंटला मुक्ताच्या लक्षात येतं सागरच्या क्रॅम्प वगैरे काही आलेला नाहीये, मुद्दाम सागरची नाटकं चाललेत. मग मुक्ता समोर येते, काय क्रॅम्प डोक्यात गेला का क्रॅम्प तुमच्या? सागर म्हणतो, काय बोलताय तुम्ही? मुक्ता म्हणते, हो हो, असा तसा इकडून तिकडून फिरत तो क्रॅम्प डोक्यात पण जाऊ शकतो, मला कळतंय तुम्ही नाटक करताय ते असं म्हणत दोघं जण हसायला लागतात आणि आता मुक्ताने सागरची चोरी पकडलेली असते. दोघं जण गप्पा गोष्टी करत असताना सागर उठणार तितक्यात मुक्ताचा तोल जातो, दोघं एकमेकाच्या अंगावरती पडतात आणि आता सोफ्यामध्ये दोघं एकमेकाच्या अंगावरती पडलेल्या पोझिशनला असतात. त्यावेळेला मग मात्र सागरच्या पाठीत खरोखरचा क्रॅम्प येतो. दोघं जण एकमेकांकडे पाहतात. एकदा रोमॅन्टिक सिच्युएशनला सागरच्या क्रॅम्प आल्यावरती आई आई ग तो ओरडायला लागतो. मुक्ता म्हणते, झालं पुन्हा तुमचं नाटक सुरू झालं. सागर म्हणतो, नाही हो नाही, यावेळेला मी नाटकच करत नाहीये, खरंच क्रॅम्प आलाय. मुक्ता म्हणते, मिळाली ना शिक्षा, म्हणजे असंच असतं, कधी कधी खोटं नाटक केलं ना की ते आपल्या अंगाशी येतं ना ते असं असं म्हणत मुक्ता आता सागरला चिडवते आणि आता त्याला उभं करण्याचा प्रयत्न करते. दोघांची थट्टा मस्करी चालू असते. तितक्यात आदित्य पाणी घेण्यासाठी बॉटल घेऊन येतो आणि दोघांना एकत्र पाहून आदित्यचा नुसता जळफळाट जळफळाट होत असतो.
आणि आता दोघांना त्याला पाहतात आणि उभे राहतात. आणि त्याच वेळेला आदित्यला सागर म्हणतो, आदी बाळा तुला काही हवे का? यावरती आदित्य म्हणतो, काही नाही, मला फक्त पाणी हवं होतं, तेच घेण्यासाठी मी आलो होतो. सागर म्हणतो, दे मी देतो पाणी. यावरती आदित्य म्हणतो, काही गरज नाहीये, मी घेईन माझं माझं पाणी. असं म्हणत किचनमध्ये जाऊन आता आदित्य पाणी घ्यायला लागतो. सागर त्याला थांबवण्याचा प्रयत्न करतो, पण निघताना आदित्य एक वाक्य बोलतो, सॉरी मी तुम्हाला डिस्टर्ब केलं. असं म्हणत तो निघून जातो आणि सागर चिडतो आणि आदित्यच्या मागे जाणार तर मुक्ता त्याला थांबवते, काय करताय सागर तुम्ही? सागर म्हणतो, कसा उद्धटपणे बोलून गेला तो, काय आपण वेगळं काय करत होतो? आपण नवरा बायको आहोत ना, नवरा बायको एकमेकांच्या सोबत वेळ घालवू शकत नाहीयेत का? याचं काय चाललंय, कसा लुक देऊन गेला हा? यावरती मुक्ता म्हणते, हे बघा, त्याला आता आपल्याला समजून घ्यायला पाहिजे, तुम्ही उगाच स्वतःला या गोष्टीमध्ये त्रास करून घेऊ नका, त्याची मनस्थिती पण तुम्हाला समजून घेतली पाहिजे. या सगळ्यामध्ये आपल्या दोघांना एकत्र बघून त्याला त्रास होत असेल, ही गोष्ट पण तितकीच खरी आहे ना, ती पण आपण समजून घ्यायला पाहिजे ना. यावरती आदित्य म्हणतो, तुम्ही लोकांनाच समजून घ्या, तुम्हाला कळत नाहीये का? सागर मुक्तावरती ओरडतो आणि आधीचं हे वागणं पूर्णपणे चुकीचं आहे, त्याच्या या वागण्याला आपण समर्थन न करता त्याला लगाम घातला पाहिजे, असं आता सागर मुक्ताला सांगत असताना आदित्य रूममध्ये येतो, सावनीच्या डोक्यावरून हात फिरवतो आणि खरं तर खरं सांगू का मम्मा, पप्पांना आपल्याबद्दल आता काही पडलेलंच नाहीये, त्यांना फक्त पडलंय ते त्यांच्या नव्या बायकोबद्दल. काहीही झालं तरी ते आपल्याकडे लक्षच देत नाहीयेत, तुझ्याकडे नाही, माझ्याकडे नाही, ते फक्त त्यांच्या नवीन बायकोच्या ह्याच्यामध्येच रमलेले आहेत, त्यांना आपल्याबद्दल काहीच वाटत नाही. पण मम्मा मी आहे ना, मी तुझ्या बाजूने ठामपणे उभा राहणार आहे, असं म्हणत आता इकडे आदित्य सावनीच्या डोक्यावरून हात फिरवत असतो आणि मनामध्ये चुकीचा गैरसमज करून घेत घेत आता मनामध्ये एक धारणा पक्की करतो की त्याचे सागर पप्पा हे फक्त मुक्ताचेच आहेत, बाकी त्यांना कुणाचं काही पडलेलं नाहीये. आणि त्यात भरीस भर म्हणून आता सावनी या सगळ्यामध्ये आगीत तेल ओतण्याचं काम करत असते. इकडे सागर आणि मुक्ताला कळतच नसतं की आदित्यला कशा प्रकारे हँडल करायचं आणि आदित्यला या सगळ्यातून कशा प्रकारे सावरायचं. सावनीच्या तावडीतून आदित्यला सोडवणं हे पण तितकंच महत्त्वाचं असतं. त्यातच आता सावनी दुसऱ्या दिवशी नवीन ड्रामा क्रिएट करते. सावनी दुसऱ्या दिवशी ड्रामा क्रिएट करते आणि त्यावेळेला सावनी बॅग भरते आणि जायला निघते. बॅग भरून जाणाऱ्या सावनीला आता सागर सांगतो, कुठे चाललीस तू? यावरती सावनी सांगते, मी ना LP चाळ आहे ना तिकडे चालले. आता ही LP चाळ म्हणजे जवळजवळ झोपडपट्टी एरिया असतो. त्यावरती सागर म्हणतो, तुला जिथे जायचं तिकडे जा, मी माझ्या आदित्यला कुठेच पाठवणार नाही. यावरती सावनी म्हणते, हे बघ, मी जिकडे जाईन ना तिकडेच आधी येणार, त्याचा कोणीही अडवू शकत नाही. आधी बाळा बोल. आता आधी सुद्धा आपल्या मम्माच्या सोबत जाण्यासाठी तयार असतो, त्यामुळे सागरचा नाईलाज होतो. सागर म्हणतो, हे बघ तू थांब इथे, आदित्यसाठी तू थांब इथे. यावरती सावनीच्या अटी वाढतात.
सावनी सांगते, ठीक आहे, मी आदित्यसाठी थांबेन, पण माझी एक अट आहे की या घरामध्ये मी राहत असताना मुक्ताने मला रोकटोक करायची नाही, दरवेळेला मुक्ताने मला शहाणपणा शिकवायचा नाहीये. असं म्हटल्यावर ती मुक्ता समोर येते आणि ठीक आहे, मी तुम्हाला रोकटोक करणार नाही, शहाणपणा शिकवणार नाही, पण ज्या वेळेला माझ्या घराला तुम्ही त्रास देताय हे जेव्हा मला समजेल ना, किंवा घरातले नियम ज्या वेळेला मोडताय हे समजेल ना, त्यावेळेला मग मी तुम्हाला सोडणार नाही, त्यावेळेला मग मी मध्ये बोलणारच. असं म्हणत मुक्ताने सावनीला धडधडीत इशारा दिलेला असतो. आता इकडे सावनी राहणार मध्ये काही प्रॉब्लेम होणार का हे येणाऱ्या भागातच कळणार आहे.